नमस्कार मंडळी, तर आज सकाळी नाश्त्यामध्ये बनवली होती मी अशी गरमागरम कांद्याची भजी. एक नंबर भजी झाली होती बघा. याची डिटेल रेसिपीसुद्धा चॅनलवर अपलोड होणार आहे, तर नक्की बघा. त्याच्यानंतर घरातील कामे वगैरे आवरली. त्याच्यानंतर घरातली कामे वगैरे आवरून झाले, आम्ही थोडं बाहेर गेलो होतो. मला स्लीपरची खरेदी करायची होती बघा. मला चप्पल घ्यायची होती. त्यातील ह्या आता एवढ्या सगळ्या चपला बघून मला कोणती घ्यावी अशी झाली होती, पण मी त्यापैकी कोणतीच घेतली नाही. ही चप्पल घेऊन मी घरी आले. त्याच्यानंतर बघा, घरी आल्यावर मला हे काम लागलं होतं. आज माझ्या एका साडीला पिको फॉल करायचं होतं, तर त्या साडीला पिको फॉल वगैरे करून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर बघा, हा पसारा इतका झाला होता. मशीनवर तर बसून झालं ना, तर कपड्याचे दोरे धागे परत सगळं काही असं अस्ताव्यस्त होऊन जातं. मग काय, मशीन होती त्या जागेला तिच्या तिच्या जागेला ठेवून दिली. आणि बघा, झाडू वगैरे मारून साड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. आणि ही साडी ना मला पाहिजेल होती, या 2 दिवसात तरी मला ही नेसायला हवीच आहे. त्यासाठी बघा, मी गडबडीने त्याला फॉल तेन लावून घेतलं. आणि एकदा का फॉल वगैरे लावलं ना, तर आपल्याला कधी पण नेसता येते नाही का, म्हणून मग मी ती कामे आवरून घेतली. आणि ह्या 2 साड्यांना फॉल लावून घेतला बघा. ही निळ्या रंगाची एक आणि ह्या पोपटी रंगाची एक आहे. त्या दोन्हीही साड्यांना मी फॉल वगैरे लावून घेतला. त्याच्यानंतर घरातील झाडू वगैरे मारून घेतला. तुम्ही बघू शकता किती सारा कचरा आज झालेला आहे आणि किती वेळा पण लोटा पण हा पसारा होतोच. आणि आज ना सासूबाई घरी नव्हत्या आणि ह्याला बघा मला मांडीवरच बसायचं होतं. तो मला कोणतंच काम आवरून देत नव्हता, तरीसुद्धा मी जेवण आवरून घेतलं. जेवण वगैरे आमची झाली. तर मग उद्या हेअर वॉश करायचा होता, तर म्हटलं चला हेअर ऑइल लावून करून घेऊया. केसांना तेल मी आठवड्यातून